शेतकरी मित्रांनो नमस्कार. मागेल त्याला सोलर पंप योजनेअंतर्गत बऱ्याच शेतकऱ्यांना सध्या कंपनी निवडण्याचे मॅसेज आले आहेत. कंपनी देखील निवडलेली आहे. तर कंपनी निवडल्यानंतर दुसरा प्रश्न राहतो की मटेरियल कधी येणार. तर मटेरियल मिळण्यासाठी कंपनीच्या तुम्हाला सर्वात अगोदर जॉईंट सर्वे करायला लागतो. तर हा जॉईंट सर्वे कशा प्रकारे करायचा याविषयी आज मी माहिती देणार आहे. कुठल्या ॲपच्या मार्फत करायचं आहे हे देखील तुम्हाला सांगणार आहेत, कसं करायचं हे देखील सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती समजेल. तर सर्वात अगोदर मित्रांनो, जे मेडाच्या मार्फत अर्ज मंजूर होते ते मेडा लाईनमॅन म्हणून एक ॲप्लिकेशन होतं, त्याच्यामार्फत आपण लाईनमॅन सर्वे करायचो, जॉईंट सर्वे करायचो. याचबरोबर महावितरणच्या मार्फत जे अर्ज मंजूर व्हायचे त्यांचं देखील आपण नवीन एक ॲप होतं M S C B lineman म्हणून, त्याच्यामार्फत लाईनमॅन सर्वे करत होतो. परंतु आता मागेल त्याला सोलर पंप योजनेअंतर्गत नवीन ॲप्लिकेशन आलं आहे, ई एम पी मित्र हे ॲप्लिकेशन आहे. डाउनलोड कसं करायचं हे देखील तुम्हाला सांगतो. तुमच्या जे भागातील लाईनमॅन आहेत अलोकेट केलेले, त्यांच्या आय डीने हे ॲप ओपन होणार, त्यात तुमची नावं दिसतील. तर तुम्ही शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर तुम्ही जॉईंट सर्वे करून घ्या, नक्कीच तुम्हाला लवकर मटेरियल मिळेल. याचबरोबर नवीन कंपन्या देखील दहा तारीख बोललो होतो, पण दहा तारखेच्या पुढे आता अशी एक बातमी आली की अठ्ठावीस तारखेपर्यंत सर्वच कंपन्या येतील. त्यामुळे अद्यापही ज्या शेतकऱ्यांनी कंपनी निवडली नसेल, घाई करू नका, थोडं थांबा, नक्कीच नवीन कंपन्या ॲड होणार आहेत मित्रांनो. तर मी ॲप्लिकेशन दाखवतो प्ले स्टोअरवरून कसं डाउनलोड करायचं आहे, कशा प्रकारे ओपन केल्यानंतर तुमचं तिथे कुठे गेल्यानंतर तुम्हाला सर्वे करायचं आहे तिकडून दाखवतो म्हणून मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. इथं आपल्याला सर्च करायचं आहे खाली E M P Mitra. M S E D C L employ Mitra app हे ओपन करायचं आपल्याला. ओपन केल्यानंतर ते लाईनमॅन असेल त्यांचं युजर नेम आणि पासवर्ड इथं एंटर करायचं आहे. एंटर केल्यानंतर असे पेज ओपन होणार. पेज ओपन खाली एकदम लास्टला M T S K P Y इथं आपल्याला क्लिक करायचं आहे जे एस आरला. इथे क्लिक केल्यानंतर संपूर्ण यादी येते शेतकऱ्यांची, त्यातील तुमचं नाव क्लिक करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे अतिशय महत्त्वाची अशी माहिती होती जॉईंट सर्वेबद्दल. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. लवकर भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.